सो कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं अजून एका न्यू व्लॉगमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण चाललो एका नवीन बाईकची टेस्ट राईड घ्यायला, जी की आत्ता रिसेंटली एकदमच नवीन नवीन कोरी करकरीत लॉन्च झालेली आहे. थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल, this is going to be Hero Xpulse two ten, जी नवीन व्हर्जन आलेलं आहे ह्याचं. दोनशे दहा सी सी इंजिन, मागची होती जी दोनशे फोर व्ही होती, टू हंड्रेड फोर व्ही, त्याच्या बदल्यात आत्ता टू हंड्रेड अँड टेन आलं आहे. असं नावाला जास्त डिफरन्स नाही वाटत आहे, बट जेवढे काही रिव्ह्यूज वगैरे बघितले त्यावरनं तरी वाटतंय की it's a whole new bike, जे की हिमालयन फोर इलेवन आणि हिमालयन फोर फिफ्टीमध्ये डिफरन्स झालेला की इंजिनमध्ये काही खास डिफरन्स नाही आहे, but that's a whole new bike. तसाच प्रकार आला आहे. दिसायला भलेही सेम दिसत असली तरी आपण असं खूप जास्त एक्सपेक्ट करू शकतो त्याच्याकडनं की खूप जास्त डिफरन्सेस आलेले आहेत. सो let's see, आपल्याला आता जायचं आहे अंधेरीला, कारण मुंबईमध्ये पूर्ण मुंबईमध्ये फक्त एकच प्रेमिया शोरूम आहे. तो हिरोनी बेसिकली एक प्रेमिया शोरूम काढलाय, जसं की सुझुकीचं नेक्सा शोरूम असतात थोडे एक्सक्लुझिव्ह, तसं हिरोने स्वतःचे एक प्रीमियम शोरूम्स काढले ज्याचं नाव आहे प्रेमिया, आणि त्यांच्यामध्येच ती फक्त बाईक अवेलेबल आहे. सो माझ्या आजूबाजूला भांडूप, घोडबंदर, ठाणे बिणे सगळीकडे मी विचारलं, बट कुठेच बाईक आली नाही आहे टेस्ट राईडसाठी, फक्त अंधेरीमध्येच आली आहे. सो मी आता ॲक्च्युली स्पेशली त्यासाठी अंधेरीला चाललो आहे, आणि सौम्याने पण आज स्पेशली त्या त्याच्याच अराउंड काम काढावं म्हणून तिने पण अंधेरीमध्ये आज काम घेतलेलं. सो आता आपण जाणार आहे अंधेरी इन्फिनिटी मॉल, तिला पिक करणार आणि आपण हिरोच्या शोरूमवर जाणार आहे. So let's go.
Okay, let's go. वाजलेले आहेत चार वाजून पंचवीस मिनटं. अच्छा, इथे नाही दाखवते कारण ॲप सिंक नाही केलं आहे बरेच दिवस. बट एनिवे, आत्तासुद्धा साडेचार वाजता सुद्धा छत्तीस डिग्री आहे मुंबईमध्ये. बारा वाजता तर मग तुम्ही इमॅजिन करू शकता चाळीसच्या वरच असतं डायरेक्ट. सो तुम्हाला प्रश्न पडला असेल की why are we going for a test ride of a new bike. असंच being a riding bike ex enthusiast, आपल्याला नवीन काही बाईक्स आल्या तर त्याच्याशी रिलेटेड काय काय होतं आहे ह्या जगामध्ये, तर हे आपल्याला बघायला आवडतं. आणि एक्सपल्स तर असं होतं की आता ही हिमालयन घेण्याच्या आधी जेव्हा ही हिमालयन येतच नव्हती, हिमालयन फोर फिफ्टी आणि फोर इलेवन सोडून माझ्याकडे दुसरा काही ऑप्शन नव्हता, तेव्हा माझं एक्सपल्स टू हंड्रेड फोर व्हीवर खूप जास्त मन होतं. आणि मी विचार केलेला की जेव्हा येईल तेव्हा येईल फोर फिफ्टी, सध्या आपण टू हंड्रेड घेऊन टाकूया. फोर व्ही आता चांगली झालेली तेव्हा ओरिजिनल एक्सपल्सपेक्षा two hundred four V better होती, थोडे हायवे स्पीड्स आणि ह्याच्यासाठी रिफाईनमेंटसाठी वगैरे वगैरे बेटर होती. सो ती घ्यायचा विचार माझा एकदम फिक्स होता. बट I waited आणि मी पेशन्सने थांबून ही बाईक घेतलेली की जाऊ दे चल थोडं अजून थांबू, थोडं अजून थांबू, असं करत करत ही बाईक फायनली लॉन्च झालेली.
नाहीतर माझ्याकडे आत्ता टू हंड्रेडच असती एक्सपल्स असं मला वाटतं जेवढं. आणि आता this being the new bike, त्याचंच पुढचं व्हर्जन आहे, नवीन गाडी आलेली आहे. आणि मी आल्यापासून त्याचं लॉन्चपासून नवीन नवीन व्हिडिओज बघतोय त्याचे, की काय काय त्याच्यात बदल असू शकतात किंवा काय वगैरे. पण जेवढं पण लोकांकडनं ऐकलं आहे तेवढं नाईंटी पर्सेंट तरी बोलता की ninety percent is a good things. आणि जे ऑफरोड एन्थुझियास्ट आहेत त्यांच्यासाठी बोल ते लोक थोडेसे डिसअपॉइंटेड आहेत, कारण XPulse was a proper off road machine, ज्यामध्ये जर रॅली किट वगैरे तुम्ही टाकून घेतलं की ते एकदमच off road trail specific bike व्हायची ती. पण ही जी बाईक आहे आत्ता XPulse two ten with the new engine, ती जरा थोडी रोड स्पेसिफिक आहे आणि टुरिंग स्पेसिफिक आहे. सो तुम्ही ऑफ रोड वगैरे पण इझिली करू शकता त्याच्यावर, बट त्याच्यामध्ये थोडा लो एंड टॉर्क आणि ह्याच्यामध्ये थोडाफार डिफरन्स असू शकतो असं मला वाटतंय. आणि त्यामुळे थोडे जे ऑफ रोड एन्थुझियास्ट आहेत ते थोडेसे सॅड आहेत बोलू शकतो, टेन पर्सेंट लोक. बाकी ही बाईक खूपच जास्त आता वर्सटाईल झाली असं बोलू शकतो, कारण it's going to be a very good allrounder bike, like one bike garage बोलतात ना तशी बाईक होणार आहे ही. एकच प्रॉब्लेम होता जुन्या एक्सपल्समध्ये सुद्धा, जे टू हंड्रेड फोर व्ही सुद्धा. आता जी फर्स्ट एक्सपल्स होती ती एकदमच प्रॉपर ऑफ रोडिंग टाईप होती आणि ती हायवे स्पीड्स तर अजिबातच घेऊ नाही शकायची, म्हणजे एटीच्या प्ल पुढे नाहीच जाऊ शकायची, एटी नाईन्टीच्या पुढे खूप व्हायब्रेट वगैरे व्हायची. टू हंड्रेड फोर व्ही जेव्हा आलेली तेव्हा तिच्यात थोडंसं बेटर आलेलं, म्हणजे हा जो टुरिंग कॅपॅसिटी आहे ती म्हणजे ती हंड्रेडपर्यंत टच व्हायची, बट स्टील इंजिन स्ट्रेसमध्ये होतं असं अशी वाली होती. सो तरी पण आपण तिला टुरिंग बाईक नाही बोलू शकत टेक्निकली. आणि आत्ता जी एक्सपल्स आहे त्यांनी प्रॉपरली याच्यावर टुरिंगवर फोकस केला आहे. प्लस त्यांनी जेव्हा लॉन्च केलेली तेव्हा तिकडे एक टुरिंग स्पेसिफिक एक्सपल्स होती पण ज्याच्यामध्ये hero तर्फेच पॅनियर्स आणि टँक बॅग आणि टॉ टेल बॅग असं सगळं लावलेली एक बाईक होती. सो त्यांनी ह्यावेळेस टुरिंग स्पेसिफिक करण्याचा खूप प्रयत्न केला आहे ह्या बाईकला. सेकंडली ऑफ रोड कॅपेबिलिटीज तर त्यांच्या ऑलरेडी आहेतच, सो त्याच्यामध्ये काही खास बदल झालेला नाही आहे. पण टुरिंग स्पेसिफिक असल्यामुळे आता आपल्याला हंड्रेड वन टेनचा स्पीड खूप इझिली म्हणजे कॉन्स्टंटली आपल्याला घेता येईल असं वाटतंय, जेवढे मी रिव्ह्यूज बघितलेत आणि चांगल्या चांगल्या लोकांचे एकदम टॉप जर्नलिस्ट त्यांचे रिव्ह्यूजमध्ये असं कळलंय की it's going to be a good tourer. मला खूप जास्त एक्साइटमेंट आहे या बाईकबद्दल, कारण I don't know, आधीपासून एक्सपल्स घ्यायचा विचार खूप होता, तर म्हटलं चला let's try. मला फक्त बघायचं आहे can this be a like one bike garage किंवा किती ऑलराऊंडर आहे ही बाईक, सगळं करू शकते का असं अशा टाईपचं. सो तेच शोधायला मी चाललेलो आहे.
सौम्याला इन्फिनिटीच्या इकडनं पिक करून थोडंसं ठुसलं आणि आता फायनली पोचत आलेलो आहे. हे बघ इकडे आहे. ओके, फायनली पोचलेलो आहे. बघा समोरच नवीन नवीन टू टेन एक्सपल्स, बाजूला टू हंड्रेड फोर व्ही पण आहे, रॅली किटवाली पण आहे. तिन्ही मॉडेल आहेत लिटरली इकडे समोर आत्ता जे सगळे सेलवर आहेत. सो let's see काय सीन याचा.
गुड, फील स्मॉल. त्याच्यावरनं आता इथे बसल्यावर एकदमच छोटूसं वाटतंय, बट हलकी फुलकी एकदम, त्याच्या मनाने एकदमच. हां, येईल तुला आरामात येईल. म्हणजे बसलं की अजून हे जाईल खाली, मग तुला पाय टेकवायला परफेक्ट वाटेल. घेऊया का मग तुझ्यासाठी? <laughs> फायनली मागे बघताय तुम्ही hero प्रीमिया शोरूममध्ये आपण आलेलो आहे. टेस्ट राईडची लाईन चालू आहे. मी पण आता एनरोल केलेलं आहे टेस्ट राईडसाठी. दोन चार लोक ऑलरेडी आपल्या आधी होते, त्यामुळे एक एक चालू आहे. आत्ता जे गेले टेस्ट राईड त्याच्यानंतर आपलेच टर्न असणार आहे. सो जस्ट वाट बघतोय आम्ही. आतमध्ये जी बाईक होती ती तुम्हाला आता ह्याच्या आधी बघितली तुम्ही, बघून तरी खूप मस्त वाटतंय. आता तुम्ही जर फिट अँड फिनिशबद्दल म्हणाल ना, तर आपण एखादी प्रीमियम बाईक चालवतो समजा four hundred C C plus, तर त्याच्यापेक्षा थोडंसं डिफरन्सिएशन वाटतं. बट ह्याची जी एक्सपल्स होती already two hundred four V, त्याच्यापेक्षा एक चांगला अपग्रेड वाटतोय. ते आता आपल्याला चालवण्याचा फीडबॅक काय ते तर वेगळाच कळेल, बट आता सध्या ॲज अ पॅकेज जे काही आपल्याला दिसतंय ते तर खूप मस्त दिसतंय.
सो फायनली ही आहे आपल्यासमोर टू टेन एक्सपल्स नवीनवाली. आपण फर्स्ट टाईम टेस्ट राईडसाठी चाललेलो आहे. हो हो, feel so small in the <laughs> like this. <laughs> म्हणजे हिमालयनवर याच्यावर बसलं तर आता एवढं फनी वाटतंय ना. ओ, ह्याचा डिस्प्ले पण मस्त आहे. Let's see how it feels.
ओ सही आहे. Okay, nice, feels nice. अरे <laughs> भारी वाटतं रे, एकदम टुईंग टुईंग आहे.
वाटतंय असं हे काय आहे पण?
जर्की आहे ना, जर्क आहे, जर्क.
हा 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 एकदम फर्स्ट इम्प्रेशन मध्ये ये सीट पे मैं मुलुंड से अ, इधर से मुलुंड भी नहीं जा पाऊंगी.
हम्म
एवढी डेंजर सीट आहे मागे.
एकदम नॅरो आहे का?
हो, खूप नॅरो आहे.
ओके, firstimpressions खूपच मजेदार वाटत आहेत. गाडी खूपच पेपी आहे. इंजिन खूपच स्मूथ आहे, म्हणजे कुठल्याच ह्याला मला व्हायब्रेशन हा प्रकार जाणवतच नाही आहे कुठल्याच गिअर, कुठल्याच ह्याला आर पी एमला. बाकी सस्पेन्शन बघा, आता मी कुठल्या कुठून असं वरखाली वरखाली चाललो आहे, that doesn't make me feel anything. फक्त हा हँडल बार मला थोडंसं कमी वाईड वाटतं आहे. हँडल बार थोडं नॅरो आहे असं बघायला. मी हिमालयनवरपेक्षा जर विचार केला ना तर हे थोडंसं नॅरो वाटतं आहे मला आणि थोडंसं जर्की वाटतंय हे. आता सौम्या पण बसली आहे माझ्या मागे, बट आता मी असं नॉर्मल पॉवर हे करतोय ना, म्हणजे क्लच सोडून ॲक्सिलरेट करतोय ना, तसं जर्क येतोय, जर्की पॉवर आहे. बट गाडी स्मूथ आहे हा, खूपच स्मूथ आहे गाडी, काही सीन नाही आहे. ब्रेक बघूया. ओके, ब्रेक ब्रेकचा बाईट थोडा बेटर असू शकला असता. आत्ता माझे जे हिमालयनचे ब्रेक्स आहेत ना, हे मधले ऑलमोस्ट ब्रेक पॅड गेल्यानंतर आता जसा त्याचा फील येतो आहे तसं मला आता ह्याचा येतो आहे. बट हे टेक्निकली बाईट जरा बेटर असायला पाहिजे होता. Not a very powerful motorcycle, त्यामुळे त्याला तेवढ्या ब्रेक्सची गरज गरज पण नसेल मे बी. पण आता बघूया, असं असं जर आपण थांबवायचं बोललं तर ब्रेक्स आर वर्किंग गुड. हां, गाडीमध्ये व्हायब्रेशन खूपच कमी आहेत, म्हणजे ऑलमोस्ट निग्लिजिबल. आता थांबल्या थांबल्या आहे ना, मला लेफ्ट हँड साईडला पायावर थोडीशी हीट जाणवते लेफ्ट हँड लेफ्ट पायावर, कारण त्याचा जो का रेडिएटर आहे तो लेफ्ट साईडलाच आहे. सो रे लेफ्ट हँड साईडला मला थोडी हीट जाणवते आहे पायावर, खूप कमी आहे, म्हणजे जेवढं हिमालयनचं आहे ना त्याच्या अर्ध जाणवत असेल असं असं वाटतंय मला जेवढं. Seat comfort is very good. मला हिमालयनपेक्षा ह्याची सीटिंग आणि कम्फर्ट जरा बेटर वाटतो आहे. I don't know का, मे बी मी जे बोलत होतो की मी पण रॅली सीट लावायचा विचार करतो आहे, थोडं नॅरोवर सीट असेल तर मला कम्फर्टेबल वाटतं जरा जास्त. बटन्स पण एकदमच टॅक्टाईल आहेत, कडक कुडूक. गिअर बॉक्स पण म्हणजे ग्री गिअर चेंजेस पण असे स्मूथ आहेत, not a problem. फक्त रिव्ह्यूजमध्ये हा जो मीटर आहे हा मोठा वाटत होता, पण तो आहे ॲक्च्युली खूपच छोटूसा.
आता सौम्या पण चालवते गाडी बघा. आता सॉरी, तिने हेल्मेट आणलं नाही आहे, बट तिला एकदमच छोटंसं पॅचवर मी ट्राय करायला देतोय.
आता समजा उतर तू. हा, आता बघ वरती गेली गाडी, आता नाही एक्सेलरेटर. <laughs> आता एकदम टिप.
एकदम टिपटो होतं ना. सो रिफाईनमेंट तर खूपच मस्त आहे, हे तर मला आवडलं की व्हायब्रेशनचा कुठल्याच ह्याच्यात नामोनिशान नाही आहे.
राईट.
firstimpressions आर थोडे मिक्स्ड फिलिंग्स आहेत मला. हां, थोडं ह्याचं जे ॲक्सिलरेशन आहे ना ते असं लिनियर नाही वाटत आहे, थोडंसं म्हणजे जर्की वाटतं आहे थोडंसं. Okay, nice. ही गाडी सुटते लवकरच, काय कळत नाही. म्हणजे फर्स्ट गिअरला ना खूप वेळा बंद पडली, स्टॉल झाली. थोडा म्हणजे क्लचचा प्रॉब्लेम आहे असं वाटतंय. क्लच थोडा जास्तच म्हणजे छोट कमी आहे याचा, क्ल हाफ क्लचच आहे आणि जरा पण क्लच सुटला की गाडी बंदच पडते डायरेक्ट. हेडलाईट तर बेटर आहे, हँडलबार थोडासा अजून वाईड चालला असता मला. डिस्प्ले एकदम क्रिस्प आहे, असं करकरीत गेम डिस्प्ले वाटतोय. नकल गार्ड वगैरे जे आहे ना त्याचं जरा हे विचित्र आहे, म्हणजे प्लॅस्टिकी आहे खूपच, म्हणजे असं चीप क्वालिटीचं वाटतंय खूपच. गाडी feel smooth, brakes are good, बाकी it is really good. First impressions are nice.
So ही आहे आपली नवीन गाडी. ह्याच्यामधले काहीच डिफरन्स आहेत जे आपल्याला नवीन आहेत ह्या वर्षीच्या एक्सपल्समध्ये. जसं की हे तुम्ही बघता, हे ग्रॅब हँडल आहे. जर तुम्ही ऑफ रोड करायला गेलात आणि कुठे अडकला तर तुम्हाला तुमचा मित्र किंवा कोणी असा खेचून काढू शकतो. प्लस ही टॉप वेरियंटमध्ये ही मोठी विंडस्क्रीन येते. जर बेस वेरियंट घेतलात तर ह्याची जी विंडस्क्रीन आहे ही छोटी असते. सेम सस्पेन्शन टॉवर ट्रॅव्हल आहे. हे जे श्राउड्स आहेत हे नवीन आहेत ह्यावेळेस, कारण ह्यामध्ये आता आपलं रेडिएटर कूलंट आणि त्या साईडला आपला रेडिएटर आहे which is liquid cooled. ही पण ह्या hero मध्ये पण फर्स्ट असेल आता जी लिक्विड कूल्ड आहे आणि त्यामुळे त्याचा रेडिएटर पण आहे. प्लस खूपच इम्पॉर्टंट, त्यांनी बॅश प्लेट जी आहे ही स्टँडर्ड दिली आहे स्टॉक सगळ्या वेरियंट्समध्ये. So this is a good thing. आणि ह्या गाडीचा मेन हायलाईट म्हणजे हे इंजिन आहे two two hundred and ten C C D O H C engine. हे आपल्याला ह्याच्या आधी बघायला मिळालेलं करिझमामध्ये आणि करिझमापेक्षा थोडंसं डिफरंट ट्यून करून त्यांनी आता ह्या ह्याच्यामध्ये टाकलं आहे. सो म्हणून ही गाडी टू हंड्रेड टेन आहे. सो जी नवीन एक्स्ट्रीम होती त्यामध्ये two fifty C C engine होतं, बट त्यांनी आपण असं विचार करू शकतो की टू फिफ्टी का नाही केली, पण त्यांनी थोडंसं प्राईस डिफरन्सचा मॅटर करत होता. जेवढे मी review बघितले त्यांनी सांगितलं की थोडंसं प्राइसिंग टू लॅकच्या वर जात होती, म्हणून त्यांनी ह्याच्यामध्ये बनवली सो that ही जास्त अफोर्डेबल आणि सगळ्या लोकांना घेण्यासारखी असावी.
सेकंडली, इथे तुम्ही बघाल तर ह्याची जी टी एफ टी डिस्प्ले आहे, हे टॉप मॉडेलमध्ये फरक आहे. जर तुम्ही बेस मॉडेल घेतला तर हा कलर टी एफ टी नाही मिळत, थोडासा बेसिक निगेटिव्ह वाला टी एफ टी हे मिळतो, स्क्रीन मिळते. बटन्स चांगले टॅक्टाईल आहेत, ऑल गुड. ह्याच्यामध्ये काही मला प्रॉब्लेम वाटला नाही. प्लस हे मिरर्स आहेत, हे थोडे ॲडवे टुरिंग स्पेसिफिक आहेत. तर तुम्ही बघाल तर ह्याला असा एक डिफरंट अँगल आहे. फर्स्ट टाईम आपल्याला कुठल्या तरी मोटरसायकलमध्ये असे बघायला मिळाले, सो that ते थोडंसं लांबून जाऊन जास्त फील्ड ऑफ व्ह्यू देतात मागचा. हे जे नकल गार्ड्स आहेत हे थोडे बेसिक आहेत, एकदमच प्लास्टिकी फिलिंग आहे त्याचा. प्लस ते इथे आपल्या क्ला लिव्हर असेंब्लीला जॉईंड आहेत, सो ते थोडंसं वियर्ड आहे, बट ठीक आहे, it's not bad, but change करायचं तर करू शकतो आपण. ही seat is a very good upgrade over the last Xpulse, कारण ही सीट खूपच जास्त कम्फर्टेबल आहे for the rider. Perfect space आहे आपल्याला रायडरला पुढे मागे व्हायला. प्लस जुन्या एक्सपल्सपेक्षा ह्याचा जो टँक आहे तो थोडासा फ्रंट सेट आहे आणि आपल्याला अजून पुढे जाण्याची एक अनुमती मिळते ह्यावाल्या एक्सपल्स ह्यावाल्या सीटमुळे. आणि मागची जी सीट आहे त्यामध्ये थोडंसं अनकम्फर्टेबल, आता मी सौम्याला घेऊन बसलो त्यामुळे तिला असं एकदम इथे बसायला लागतं एंडला, which is uncomfortable. जर मी थोडं पुढे सरकून बसलो आणि ती इथे बसली तर ते कम्फर्टेबल होऊ शकतं. ऑल्सो हा एक नवीन डिफरन्स आहे जुन्या एक सॉरी बेस मॉडेल आणि टॉप मॉडेल एक्सपल्समध्ये. बेस मॉडेलमध्ये हे तुम्हाला मागचं मिळत नाही, जे मॅक्स लोड कपॅसिटीवालं, फक्त हा रॉड मिळतो एवढाच. सो हे पाहिजे असेल तर टॉप मॉडेल घ्यायला लागेल. सो ह्याच्यावर आपण टॉप रॅकची प्लेट टाकून टॉप बॉक्स वगैरे बसवू शकतो, which is very necessary. Exhaust note पूर्णपणे अपस्वेप्ट आहे आता, एकदम प्रॉपर त्याला डर्ट लुक देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. प्लस तुम्ही हा जो सिल्वर जो कलर आहे ना तो बघा, तो केवढा स्लीक वर जात आहे टॉप. सो ह्याचा जो स्टान्स आहे ना तो खूपच मस्त डर्ट बाईकसारखा स्टान्स आहे. जास्त वॉटर वेडिंग कपॅसिटीसाठी स एक्झॉस्ट पण पूर्ण अपस्वेप्ट केलेलं आहे. बाकी ह्याचं जे फिट अँड फिनिश आहे ना हे खूपच आवडलं मला. हे बघा, ही गाडी आपण चालवत होतो, आता त्यांनी आतमध्ये घेतली आहे, बट मला ओव्हरऑल फिट अँड फिनिश याचा खूप आवडला compared to the last generation Xpulse. This was like a quick walk around around this Xpulse two ten, जे की मला खूप इम्प्रेसिव्ह वाटलं. फक्त ह्या युनिटचा थोडा क्लच थोडा हाफ क्लचसारखा होता, क्लच सॉफ्ट आहे बट थोडा हाफ आहे. आणि अजून एक पॉईंट मला जो नाही आवडला ते की हँडल बार आहे थोडंसं कमी नॅरो आहे, असं मला वाईड नाही वाटत आहे. तर तुम्ही जर आपण जर ही गाडी घेत असू तर ह्याचा मी जर काही चेंज करण्याचं तर पहिलं हँडलबार मी चेंज करण्याचं, हँडलबार वाईड करेन. ए ओ एम वगैरेचा हँडलबार आत्तापर्यंत आले पण असतील ह्याच्यासाठी चांगले, सो ते खरंच काम करेल. बाकी तर गाडी एकदम बेस्ट आहे, म्हणजे मला काही प्रॉब्लेम नाही वाटला. इंजिन खूप जास्त रिफाईंड आहे, काहीच कुठल्याच पॉईंटला व्हायब्रेशन नाही जाणवत. फक्त थोड्याशा ट्रॅफिकमध्ये तुम्हाला लेफ्ट साईडला थोडीशी पायावर हीट जाणवते, कम्पेअर्ड टू हिमालयन एकदमच निग्लिजिबल हीट आहे, म्हणजे ट्वेंटी पर्सेंट, हिमालयनच्या फक्त ट्वेंटी पर्सेंट हीट तुम्हाला जाणवेल, बट ते आहे थोडंसं तर जाणवणार, कारण लिक्विड कूल इंजिन आहे तर थोडंसं आपल्याला ते जाणवतंच. सो प्राइसिंगची गोष्ट बोललात ह्या बाईकची, तर टॉप मॉडेलची प्राइसिंग वन एटी फाईव्ह एक शोरूम आहे आणि बेस मॉडेलची वन सेवन्टी फाईव्ह. सो फक्त दहा हजारचा रू डिफरन्स आहे, बट त्या डिफरन्समध्ये तुम्हाला विंडस्क्रीन नाही आहेत, नकल गार्ड नाही आहेत, मागचं टॉप रॅकची प्लेट अर्धीच येते, plus dual channel A B S नाही आहेत. मग सगळ्यात मोठा प्रश्न तो आहे की फ्रंट ए बी एस नाही येणार, फक्त बॅक ए बी एस येणार. सो त्यामध्ये दहा हजारचा डिफरन्स आहे आणि त्याच्यात कलर वेगळे आहेत. तो एक बेसिक व्हाईट आणि एक व्हाईट अँड रेड असा कलर आहे. ॲक्च्युअलमध्ये तेच दोन कलर बेस्ट आहेत, मला ह्यातल्या दोघांपैकी कुठलाच कलर आवडला नाही, बट स्टील आता त्यांनी टॉप मॉडेलमध्ये ते कलर दिले नाही आहेत. आणि ह्यांची प्राईस वन एटी फाईव्ह असेल, जी की on road Mumbai or whatever तुमच्या स्टेटमध्ये जी काय होईल ती तुमच्या आर टी ओनुसार डिफर करेल, बट अराउंड टू ट्वेंटी किंवा टू ट्वेंटी फाईव्हपर्यंत जाऊ शकते ह्याची प्राइसिंग असं वाटतं आहे, which is a very good deal. Allrounder ह्यावेळेस बनवायला ट्राय केलं आहे त्यांनी, टुरिंग स्पेसिफिक गिअरिंग रेशो तसा आहे, व्हायब्रेशन्स कमी आहेत, हाय रेव्समध्ये चालवायला लागेल सेवन थाउजंडमध्ये, बट reviews मध्ये जसं मी पण बघितलं आहे की सेवन थाउजंडला जरी असेल गाडी तरी व्हायब्रेशन अजिबात जाणवत नाहीत. So that's a good thing. Let's see पुढे थोडी मोठी टेस्ट राईड घ्यायला मिळाली तर कधीतरी अजून ट्राय करू. आत्ता तरी firstimpressions खूप चांगले वाटत आहेत.
समोर एक चालली आर वन फाय, त्याने लावलेत उलटे लाईट्स, मागच्या साईडला लाईट लावले का काय कळत नाही. नंबर प्लेटच्या वरच आहे तो, नंबर प्लेट दिसण्याचा तर काय संबंधच नाही. क्रेटावाल्यांसाठी लावले असतील, जे लोक मागून फक्त अप्पर डिप्पर देत बसतात ते लोक. सो एनिवे आपण तिकडनं निघालेलो आहे टेस्ट राईड वगैरे घेऊन, सगळा ओव्हरव्ह्यू फर्स्ट इम्प्रेशन बघितले मी आणि बोलत होतो आम्ही पण की काय आहे, कशी आहे गाडी वगैरे. सो पहिल्या ह्याच्यामध्ये तर चांगली वाटते, फक्त कसं आहे की आपण ना कम्पॅरिझन नाही करायला पाहिजे, लाईक बायस्ड असायला नाही पाहिजे. लाईक हिमालयन आहे आता आपल्याकडे, तर हिमालयनचं इक्विपमेंट is वे म्हणजे बेटर आहे हिमालयनचं इक्विपमेंट त्या एक्सपल्सपेक्षा. हे जे जे बटन्स असो और जो ॲक्सेलरेशन रिस्पॉन्स आहे असो, अशा बऱ्याच गोष्टी ज्याचा काही कम्पॅरिझन नाही आहे त्या बाईकशी. सो आपण तशा दृष्टीने तिला नाही बघितलं पाहिजे. ॲज अ अनबायस जस्ट एक two hundred C C two ten C C bike आहे आणि तिचं तुम्हाला review करायला सांगितलं आहे, not comparing to anything else. तर that bike is very good. Suspension खूप मस्त काम करतात. ऑलमोस्ट मला हिमालयनसारखंच फील झालं, काहीच मला असं खड्ड्याबिड्ड्यांमध्ये असं वाटत नव्हतं की आपल्याला कुठे थांबायची गरज आहे का काय वगैरे. फक्त मला कलर ऑप्शन जे त्यांनी तसे काढले आहेत की लोअर मॉडेलमध्ये dual channel A B S आहे आणि sorry single channel A B S आहे आणि टॉपमध्ये ड्युअल चॅनलचा फरक आहे, पण कलर्स आहेत ते त्यांनी सगळ्यामध्ये नाही दिले आहेत. सो तो थोडासा प्रॉब्लेम वाटला मला. बाकी या गाडीबद्दल काही अजून तुम्हाला प्रश्न असतील तर मला विचारा. हे फक्त फर्स्ट इम्प्रेशन होते, पहिल्यांदा जाऊन आपण गाडी बघितली आहे, कसे त्याचा इक्विपमेंट आहे, कसा फील येतो आहे फर्स्ट एकदम बेसिकवाला, तो आपण बघायला ट्राय करत होतो. सो that feels good आणि ह्या व्हिडिओचा पर्पज साध्य झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आता एवढंच होतं. भेटूया अशाच काही इंटरेस्टिंग बाईक रिलेटेड गोष्टी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.